सर्वत्र आनंद आणि उत्साहाचे वातावरण आज amravati शहरात रमजान ईद उत्सव मोठ्या धुमधमात साजरा करण्यात आला. मुस्लिम बांधवांनी परस्पर गळाभेट देऊन आणि एकमेकांना शुभेच्छा देऊन ईद साजरी केली आणि त्यासोबतच विविध सामूहिक एकता आणि ऐक्याचा संदेश दिला.
रमजान महिना आत्मशुद्धी आणि परोपकाराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात उपवास, प्रार्थना आणि इतर धार्मिक कर्तव्ये पूर्ण केल्यावर रमजान ईद हा एक आनंदाचा पर्व असतो. अमरावतीत बिच्छू टेकडी मस्जिद परिसरात मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन ईद साजरी केली.
वो गलती से हाँ, हाथ मिलाते. दे देता हूँ खड़े खड़े.
रमजान ईद उत्सवाच्या आनंदाने अमरावतीतील विविध समुदायांनी ऐक्याचे आणि एकतेचे प्रतीक म्हणून एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. या सणाच्या माध्यमातून समाजात प्रेम आणि समर्पणाची भावना कायम राहील अशी आशा व्यक्त केली जात आहे.